तुम्ही साडी नेसत असाल तर ही आयडिया तुम्हाला खूप आवडेल. तर कपड्याला मी नॉन वोवन लावून घेतलेला आहे, सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. सेम साईजचे मी दोन पीस इथे घेतलेले आहेत.
इथे मी नॉन ओवन वापरत आहे. तुम्ही इथे कापडी शॉपिंग बॅग किंवा राईस बॅग किंवा गोणी किंवा आटा बॅग वापरू शकता.
सोळा बाय साडेदहा इंच दोघांचंही मेजरमेंट आहे. तर सोळा बाय साडेदहा इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर ज्या साईडने साडेदहा इंच आहे त्या साईडने साडेपाच इंचावरती असं मार्किंग करायचं आणि त्यानंतर सरळ आपल्याला सात इंचावरती मार्किंग करून हे दोन्ही मार्किंग पॉईंट आपल्याला असे तिरकस असे लाईन अशी ओढून घ्यायची आहे आणि ही लाईन आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण आज हे तयार करणार आहोत. जे नेहमी साडी नेसतात त्यांच्याकडे खूप सारे ब्लाऊज असतील ते सुद्धा त्यांना ही आयडिया जी आहे ती खूप उपयोगी पडणार आहे. तर दुसरा पीस घेतलेला आहे मी, याचासुद्धा मेजरमेंट सेम आहे साडेदहा बाय सोळा इंच. त्यानंतर यांचे दोघांचेही जे उलटे भाग आहेत ते आतमध्ये आहेत आणि वरती जे आहेत ते सरळ भाग आहेत. तर आतमध्ये उलटे भाग असायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हा पीस ठेवायचा आहे. आणि हा जो आपण तिरकस लाईन इथे कट केली होती तशीच आपण दुसऱ्या पीसची सुद्धा आपण इथे कट करून घेतलेली आहेत आणि आपले हे दोन पीस तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे दुसरे पीस दुसरा पीस घ्यायचा आहे. आपल्याला याला सुद्धा मी नॉन वोवन लावलेला आहे आणि त्याला सुद्धा मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे नॉन वोवन लावून. त्यानंतर याचं जे मेजरमेंट आहे ते साडेसहा बाय पंचवीस इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर इथे मी एक प्लास्टिक घेतलेलं आहे. प्लास्टिक आपलं जे जुन्या साड्यांचं साडी कवर असतं त्याचं प्लास्टिक इथे तुम्ही वापरलं तरी चालेल. साडेसहा बाय साडेदहा इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर अशा पद्धतीने साडेसहाचा भाग आपल्याला यावरती ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला पायपिंग करण्यासाठी एक छोटी पट्टी दीड इंचाची घेऊन इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर असं उलट्या भागाकडे यायचं आहे, अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. जो क्विल्टेड भाग आहे त्या भागाला अशा पद्धतीने इथे पायपिंग करून फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं आहे आणि इथे आपलं प्लास्टिक जे आहे ते तयार झालेलं आहे. प्लास्टिकचं सुद्धा तुम्हाला विकत आणायचं नाही आहे, तर हे प्लास्टिक तुम्ही घरच्याच साडी कवरचं वापरू शकता. त्यानंतर मी इथे झीप घेतलेली आहे. झीपची लांबी पस्तीस इंच आहे. तर अशा पद्धतीने झीपचा सरळ भाग जो आहे तो वरती आहे आणि खालच्या पीसचा उलटा भाग वरती आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला झीप लावून घ्यायची आहे सरळ आणि त्यावरती आपल्याला पायपिंगची दीड इंचाची पट्टी घ्यायची आहे पस्तीस इंच लांबीची आणि अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशाच पद्धतीने ठेवा. वेगळ्या पद्धतीने आपण हे ऑर्गनायझर तयार करणार आहोत. तर मी याची दुसरीसुद्धा पद्धत जी आहे ती अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलवरती, तिथे जाऊन तुम्ही दुसरी पद्धत बघू शकता. अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला वरती असं पायपिंग करून घ्यायचं आहे. सगळ्या पूर्ण बाजूने असं फोल्ड करून पायपिंग करून घ्यायचं, म्हणजे सरळ चैनीची जी सरळ बाजू आहे ती आपल्याला वरती दिसेल. वेगळ्या पद्धतीने आज आपण चैन जी आहे ती जॉईन केलेली आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी आज आपण झीप जॉईन केलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करायचा. त्याआधी आपल्याला इथे एक जे आहे ते रनर टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन रनर टाकणार आहे. दुसरा रनर जे आहे ते या बाजूने टाकायचं आणि त्यानंतर तुम्ही एकसुद्धा रनर टाकू शकता जर तुमच्याकडे दोन रनर नसतील तर. त्यानंतर दुसऱ्यासुद्धा बाजूचा जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा पीस घ्यायचा आहे, त्यालासुद्धा मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते सात बाय सतरा इंच याचं मेजरमेंट आहे. तर अशा पद्धतीने हा पीस जो आहे तो अशा याच्यावर ठेवायचा आहे, पण आपल्याला प्लास्टिक वरती ठेवायचं आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आपण लगेचच पायपिंग करून घेणार आहोत, म्हणजे आपला जो वेळ आहे तो वाचेल आणि आपण फिनिशिंगने हे बनवणार आहोत. त्यानंतर प्लास्टिकवरती पायपिंग पट्टी ठेवायची आहे दीड इंचाची, अशा पद्धतीने सरळ शिवून घ्यायचं. त्यानंतर असं फोल्ड करून आपल्याला इथे या इथे फोल्ड करायचं आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो आहे तो इथे जर तुमचा एक्स्ट्राचा जो सरळ भाग आहे तो जास्त आला असेल झिप लावल्यामुळे ते तुम्ही सरळ कट करून घ्या. तर अशा पद्धतीने आपला हा पीस जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जो आहे तो याचा सेंटर पॉईंट कराय काढायचा आहे. तर सेंटर पॉईंट काढण्यासाठी इथे प्लास्टिकची जी पायपिंग आहे ते एकावरती एक ठेवायची आहे आणि इथे सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. तर मी मार्करने इथे मार्क करून घेते, पण तुम्ही कट पण केलं तरीही चालेल. तर दुसऱ्यासुद्धा बाजूला म्हणजे जिथे झीप आहे तिथे सुद्धा आपल्याला सेंटर असा मार्क करायचा आहे आणि इथे सुद्धा आपण दोन्ही बाजूने सेंटर असा मार्किंग करून घेतलेला आहे. आणि जे आपण पहिले पीस बनवलेले होते ते घ्यायचे आहेत. जिथे आपण असं तिरकस कट केलेला होता तो पीस घ्यायचा आणि इथे सरळ बाजू जिथे आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. कोणताही एक पीस घ्यायचा आहे त्यातला, असा सेंटर आपण इथे मार्किंग केलेला आहे. त्यानंतर याचा सेंटर, याचा सुद्धा तुम्ही कोणताही भाग आधी जोडू शकता. तर मी ते झिपचा भाग जो आहे तो त्याचा सेंटर मी या सेंटरवरती असा ठेवणार आहे आणि इथे पिनअप करून घेणार आहे. अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला दुसऱ्यासुद्धा बाजूने अशा पद्धतीने पिनअप करायचं. जिथे टर्न आहे तिथे तुम्ही थोडासा एक छोटासा नॉच देऊ शकता, म्हणजे झीप जी आहे ती व्यवस्थित टर्न होईल. व्यवस्थित सगळीकडे असं पिनअप करून घ्यायचं आणि मग आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तुम्ही आधी कोणताही भाग जोडू शकता. तर माझा हा थोडासा भाग जो आहे तो एक्स्ट्रा आला आलेला आहे. तर एक्स्ट्रा आला तर तुम्ही इथेच कट करून घेऊ शकतात. पहिले जॉईन करून घ्यायचं. तर दुसरासुद्धा भाग इथे अशा पद्धतीने आपल्याला पिनअप करून घ्यायचा टर्न करून. तर हा सुद्धा हा भाग माझा एकदम बरोबर आलेला आहे आणि ह्या साईडचा भाग थोडासा एक्स्ट्रा आहे. तर इथे आपल्याला आधी सगळं शिवून घ्यायचं आणि मगच आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. तर मी इथे सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर एवढा भाग एक्स्ट्रा आहे तो आपल्याला वरचा भाग जॉईन केल्यानंतर मग आपल्याला हा भाग कट करायचा आहे. तर दुसरा पीस घ्यायचा आहे जो आपण आधी बनवलेले होते, दोन पीस ते घेतलेले आहेत मी. त्यानंतर याचासुद्धा सेंटर काढायचा आहे. इथे सरळ भाग आहे तिथला आपण सेंटर काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला जो आहे तो ह्या सेंटरवरती प्लास्टिकच्या सेंटरवरती हा सेंटर ठेवून आपल्याला इथे पिनअप करायचा आहे. सगळ्या बाजूंनी आपल्याला पिनअप करून घ्यायचा आहे व्यवस्थित असं आणि मग हा पीस जो आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला जो आहे तो ब्लाऊजचं कव्हर जे आहे ते बनवायला सांगितलेलं आहे. तर याची मी दुसरीसुद्धा पद्धत जी आहे ती माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही तीसुद्धा पद्धत बघू शकतात आणि तसंसुद्धा ट्राय करू शकतात. तर ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, कुठेही रफ एजेस दिसणार नाहीत अशा पद्धतीने आपण हे ऑर्गनायझर बनवणार आहोत. तर त्यानंतर इथे आपण सगळीकडून शिवून घ्यायचं आहे पिनअप करून. तर मी ते सगळीकडून शिवून घेतलेलं आहे ना, एक्स्ट्राचा भाग आहे तो आता आपल्याला शिवून घ्यायचा आहे सरळ आणि एक्स्ट्राचा भाग इथे कट करून घ्यायचा आहे. आधी शिवून घ्यायचा आणि मग कट करायचा. तर मी आधी शिवून घेतलं आणि मग कट करून घेतलं. त्यानंतर जिथे आपल्याला रफ एजेस दिसत आहेत तिथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे आतून आणि बाहेर कुठेही आपल्याला रफ एजेस दिसणार नाहीत अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. तर बघू शकता आणि सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे मी आणि आपलं जे ऑर्गनायझर आहे ते छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही तुमचे ब्लाऊज व्यवस्थित असे ऑर्गनाईज करून ठेवू शकता. तर खूप सुंदर असं आपलं ब्लाऊज कवर जे आहे ते तयार झालेलं आहे. बाजारात जे ब्लाऊज कवर मिळतात ते खूप महाग असतात आणि त्याची क्वालिटी जी आहे ते खूप लो क्वालिटीचे असतात, ते जास्त दिवस टिकत नाहीत, लगेच फाटतात. तर असे ऑर्गनायझर तुम्ही घरीच बनवू शकता. यामध्ये तुमचे भरपूर ब्लाऊज बसतील, तर अठरा ते वीस ब्लाऊज तुमच्या यामध्ये बसतील, एवढं मोठं ऑर्गनायझर जे आहे ते हे तयार झालेलं आहे. तर याची लांबी आणि रुंदी तयार किती झालेली आहे ते बघूयात आपण. आतमध्ये सुद्धा खूप फिनिशिंगने हे तयार झालेलं आहे, कुठे रफ एजेस दिसणार नाहीत अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. तर बघू शकता इथे ट्रान्सपरंट शीट लावल्यामुळे आपण कोणतं ब्लाऊज कोणत्या नंबरवर ठेवलेलं आहे ते सुद्धा दिसतं. तर याची रुंदी जी आहे ती साडेदहा इंच तयार झालेली आहे, उंची जी आहे ते पंधरा इंच तयार झालेली आहे आणि साईडचा जो भाग आहे, भाग आहे तो साडेसहा इंचाचा तयार झालेला आहे. याची उंचीसुद्धा भरपूर आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.